आपण पाहत आहात maharashtranewsmarathi, एक ध्येय परिवर्तनासाठी.
नमस्कार, मी भावना वैराट. आपण पाहत आहात maharashtranewsmarathi. महाबळेश्वर जनता नागरिक सहकारी पतसंस्थेची सर्वसाधारण सभा खेळीमेळीच्या वातावरणात. आमचे महाबळेश्वर प्रतिनिधी रियाज मुजावर यांनी दिलेल्या माहितीनुसार महाबळेश्वर येथील जनता नागरी पतसंस्था महाबळेश्वरची 28वी वार्षिक सर्वसाधारण सभा अध्यक्ष आसिफभाई मानकर यांच्या अध्यक्षतेखाली बहुसंख्य सभासदांच्या उपस्थितीत खेळीमेळीच्या वातावरणात संपन्न झाली. यावेळी व्यासपीठावर व्हाईस चेअरमन रियाजभाई डांगे, मुख्तार बागवान, नसीम पन्हाळकर, डॉक्टर सलीम मानकर, राजूभाई नालबंद, फहमीदा नाज वलगे, यास्मिन सय्यद, संजय साळुंखे, अकबर शारवान, राजमोहम्मद पन्हाळकर, मुख्य व्यवस्थापक आरिफ शारवान आदी उपस्थित होते. आर्थिक क्षेत्रात प्रचंड स्पर्धा निर्माण झालेली असताना मागील 28 वर्षापासून संस्थेने ऑडिट वर्ग अ कायम राखला आहे. या सर्वसाधारण सभे अर्बन बँक मुख्य व्यवस्थापक फकीरभाई वलगे, रियाजभाई सय्यद, मुबारकभाई शेख, जमालुद्दीन नालबंद, इस्माईल दादा मानकर, गणीभाई मानकर, सूर्यकांत शिर्के, प्रकाश साळुंखे, संतोष अगवणे आदीसह इतर मान्यवर सभासद उपस्थित होते.